शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तब्बल दीड लाखांची वृद्धी, डॉक्टर आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना व बिरसा मुंडा योजनेच्या अनुदानामध्ये वाढ. विहिरीसाठी तुम्ही अर्ज केला का? अडीच लाखांऐवजी आता मिळणार तुम्हाला चार लाख रुपये. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज कशा प्रकारे करू शकता बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या लाभासाठी अनुसूचित जाती व जमातीच्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलच्या संकेतस्थळावर आपला अर्ज करावा. लाभार्थ्यांची निवड ही पोर्टलवर लॉटरीद्वारे करण्यात येते. अनुदान अदा करण्याची सर्व प्रक्रिया ही ऑनलाईनच होत असते. तसेच योजनेच्या लाभासाठी पात्रता काय असणार आहे व यासाठी अनुदान किती मिळणार आहे याबाबतची सविस्तर माहिती तुम्ही इथे व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. कापूस ही रुसला, सोयाबीनला मिळतोय हमी भावापेक्षा कमी भाव, शेतकऱ्यांची चिंता वाढली, कापूस लागवडीचा खर्च सुद्धा निघेना. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे, तुमचे मत कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. नव्या देवेंद्र पर्वास प्रारंभ, फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून तर एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी घेतली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. राजकीय दिग्गज, संत महंत, सिने कलाकार आणि जनसागराच्या साक्षीने शानदार शपथविधी सोहळा पार पडला. लाडक्या बहिणीला ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. निकषाबाहेरच्या बहिणींचा मात्र पुनर्विचार होणार. लाडकी बहीण योजना यापुढेही सुरूच राहील. तसेच या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना आश्वासन दिल्याप्रमाणे एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय अर्थसंकल्पामध्ये घेतला जाईल असे स्पष्ट करतानाच लाडकी बहीण योजनेमध्ये निकषाबाहेरील अर्ज मंजूर झाल्याच्या तक्रारी आहेत, असे अर्ज असतील तर ते तपासले जातील असे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मुख्यमंत्रीपदाचा पदभार घेतल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. आजपासून राज्य विधिमंडळाचे तीन दिवसीय अधिवेशन सुरू होणार. शेतजमीन होणार आधार संलग्न, ॲग्रीस्टॅक योजनेची रब्बी हंगामापासून राज्यभर अंमलबजावणी. अपार नोंदणीमध्ये सिंधुदुर्ग पहिले, अहिल्यानगर दुसरे, रत्नागिरी तिसऱ्या स्थानी, तर सात लाख विद्यार्थ्यांना आतापर्यंत मिळाला बारा अंकी ओळख क्रमांक. तंबाखूजन्य पदार्थ शीतपेयांसाठी पस्तीस टक्के जीएसटी, मंत्रिगटाची शिफारस. एकवीस डिसेंबरला जीएसटी परिषदेच्या बैठकीमध्ये होणार फैसला. व्याळा परिसरातील सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये, अतिवृष्टीची मदत मिळेना, तसेच नाफेड सोयाबीन विकत घेईना. जुन्या मंत्र्यांचे मूल्यमापन करूनच संधी, मंत्रिमंडळ विस्तार नागपूर अधिवेशनापूर्वी सरसकट सर्वांनाच समावेश होणार नाही, देवेंद्र फडणवीस यांनी केले स्पष्ट. मार्चपासून दिरंगाई, सत्तावन्न हजार कार्डवरील दोन लाख छत्तीस हजार जण प्रतीक्षेमध्ये, शेतकऱ्यांना धान्य व अनुदानही नाही. शेतकऱ्यांनो योग्य व्यवस्थापन करा, कृषी विज्ञान केंद्राचे आव्हान. तूर पिकावर शेंगा पोखरणाऱ्या अळींनी केला अटॅक. केवळ तेरा शेतकऱ्यांचाच एकशे पंच्याहत्तर क्विंटल सोयाबीन हमीभावामध्ये पास. उमरेड तालुक्यातील कष्टकऱ्यांच्या वेदना, शासनाने द्यावा मदतीचा हात.
बोनसच्या लाभासाठी धावपळ सुरू. काही शेतकऱ्यांचा सातबारा अद्याप अपडेट नाही. धान खरेदी केंद्रावर नोंदणीमध्ये ई पीकचा खोडा. एस टीचा एक रुपयामध्ये दहा लाखाचा विमा. परिवहन महामंडळाची प्रवाशांसाठी योजना. अपघात झाल्यास विम्यातून दिली जाते मदत. सोळा हजार शेतकऱ्यांचे एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे चुकारे थकले. नव्याण्णव हजार पाचशे पासष्ट शेतकऱ्यांनी केली नोंदणी. पाच लाख एकोणसाठ हजार क्विंटल धान खरेदी. नोंदणीसाठी दहा दिवस शिल्लक. शेतकऱ्यांनो सावधान, व्यापाऱ्यांच्या मनामध्ये पाप, बाजारामध्ये शेतकऱ्यांची लूट, बाजार समितीने करावी चौकशी. सातबाऱ्यावर पीक पेरा न चढवल्यामुळे बोनसपासून लाखो शेतकरी वंचित. पिकामध्ये बगड्यांचा थवा, पीक संकटात असल्याचा संदेश. शेतकऱ्यांनो जागे व्हा, वेळीच उपाययोजना करणे महत्त्वाचे. हजार रुपये पेन्शनवर संसार, हलाखीचे जगतात जीवन, विडी कामगारांच्या वेदनेवर फुंकर घालणार कोण? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एक पॉईंट चौदा कोटींच्या निधी मागणीचा प्रस्ताव, भत्ता साडेपाच हजार सेविकांचे हात रिकामे. चांदूर बाजार परिसरामध्ये केळीच्या शेतामध्ये कालव्याचे पाणी, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची मागणी. दिंडोरी तालुक्यामध्ये द्राक्षबागा पाण्यामध्ये, पिंपळगाव बसवंत येथे धान्य भिजले. अवकाळी पावसाचा बळीराजाला तडाखा, पिंपळगावी व्यापाऱ्यांचे चाळीस लाखांचे नुकसान. उन्हाळ कांद्याची लागवड केवळ पाच टक्के, उशिराच्या पावसाने रब्बी हंगाम लांबला. अकरा हजार तीनशे बावीस हेक्टर क्षेत्रावर होणार पेरणी. चांदवड विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या गोदाम सुविधेमुळे शेतकऱ्यांना होणार मोठा लाभ. संस्था करारबद्ध एन सी सी एफकडून गोदाम उभारणीसाठी होणार वित्त पुरवठा. अवकाळी पावसाचा बळीराजाला तडाखा, बालगन तालुक्यामध्ये कांदा रोपांना फटका, पिडकोस परिसरामध्ये मका भिजला. नामशेष होत असलेल्या पारंपरिक दगडी ज्वारीची बहुलित लागवड, दगडी ज्वारीमध्ये लपलंय दीर्घ आयुष्याचे रहस्य. शेतकऱ्यांची तक्रार, कळंब बाजार समितीने केले प्रशासनाला अवगत, हमीभाव खरेदी केंद्रावर मापामध्ये पाप. पैसे भरून सहा महिने झाले, सौरपंप बसवणार तरी कधी? कंपनीकडून उडवाउडवी, इटकूर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये संताप. शासनाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना अंमलात आणली खरी, परंतु यासाठी पैसे भरून सहा महिने उलटले तरी अद्याप याचा लाभ मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पंचवीस रुपयांवर गेलेली मेथीची जुडी आता सात रुपयांपर्यंत घसरली. बाजारपेठेमध्ये आवक वाढल्याने दरामध्ये झपाट्याने घट. खर्च वाढल्याने सीताफळाच्या बागेवर फिरवला जेसीबी, शेती परवडेना, वातावरणातील बदलाने फळबागेवर रोगांचा प्रादुर्भाव. प्रकल्पावरील पाणीपुरवठा योजनांसाठी बासष्ट पॉईंट सातशे शहात्तर दशलक्ष कमी पाण्यावर आहे आरक्षण. उर्वरित पाणी सिंचनासाठी मांजराच्या पाण्यावर बारा पॉईंट पन्नास लाख लोकांची तहान. हस्तपोखरीसह परिसरातील शेतकऱ्यांना कृषी विभागाने मार्गदर्शन करण्याची गरज. आंब्या बहाराला वातावरणाचा फटका, शेतकऱ्यांसमोर अडचणीचा डोंगर उभा. डाव्या कालव्यास पाणी आल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित, वडीगोद्रीत ऊसतोडणीसह लागवडीची लगबग.
तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार फार्मर I D. विविध योजनांचा लाभ सुलभ रीतीने मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक प्रकल्प. शासन निर्णयानुसार शेतकरी माहिती संच तयार करण्यासाठी व शेतकऱ्यांना त्यांचे ओळख क्रमांक देण्याबाबतचे कामकाज मोहीम स्वरूपात राबवण्यात येणार आहे. तरी शेतकऱ्यांनी गुगल प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून शेतकरी ओळखपत्रासाठी आधार क्रमांकाची ॲग्रीस्टॅक मोबाईल ॲप्लिकेशनवर नोंदणी करावी, अशा प्रकारचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले आहे. वसमत तालुक्यामध्ये निराधारांसाठी असलेल्या योजनांचे अनुदान दोन महिन्यांपासून रखडलेले आहे. लाभार्थ्यांना तहसील कार्यालयामध्ये चकरा मारण्याची वेळ आलेली आहे. फुलोऱ्यातील पिकांना धोका, शेतकऱ्यांची धाकधूक वाढली. ढगाळ वातावरण, अवकाळी पावसाचे संकट झाले गडद. वसमत तालुक्यामध्ये ऊसामध्ये आंतरपीक लागवडीकडे वाढला कल. मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध. हरभरा, कांदा, गव्हाची लागवड सुरू. शासकीय केंद्रावर तेहतीस हजार क्विंटल सोयाबीनची खरेदी. हिंगोली जिल्ह्यामध्ये पंधरा केंद्रे सुरू. सोयाबीन विक्रीसाठी वाहनांच्या रांगा. हवामान बदलामुळे गहू, हरभरा, ज्वारी, घेवड्याचे उत्पादन घटणार. धारूर तालुक्यामध्ये रब्बी पिके धोक्यात. नव्या वर्षाच्या प्रारंभी गेवराई शहरामध्ये राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन. सोळावे वर्ष. शेतकऱ्यांना माहितीसाठी दोनशे स्टॉल लागणार. रोगराईचे संकट, शेतकरी चिंताग्रस्त. ढगाळ वातावरणामुळे पात्रूड परिसरामध्ये पिके धोक्यात. जप्त केलेला चोवीस टन तांदूळ कुणाचा? दोन महिन्यांपासून हेच ठरेना. अहवालामध्ये त्रुटी. सायबर पोलिसांनी पकडलेल्या ट्रकचे गूढ कायम. शेकडो वर्षांची परंपरा कायम. साताऱ्यातील खंडोबाच्या मूळ मूर्तीची निघणार पालखी. खंडोबा देवस्थानचा निर्णय. पंचष्टीला दांडेकरांच्या वाड्यामध्ये दिवसभर मूर्तीची पूजा व दर्शन. अडीच वर्षामध्ये पदवी, वर्षातून दोनदा कॉलेज ॲडमिशन. युजीसीकडून नव्या नियमावलीचा मसुदा जारी. मागास जिल्ह्यांच्या विकासासाठी निधीचा वापर होणार. महाराष्ट्राला जागतिक बँकेचे पंधराशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे कर्ज. पंधरा अंशावर असलेला पारा आता वीस अंशावर आला. बंगालच्या उपसागरामध्ये फेंगल आले आणि जिल्ह्याची थंडी घेऊन गेले. ढगाळ वातावरण, तूर कपाशीसह हरभरा संकटामध्ये, शेतकऱ्यांचा जीव टांगणीला. वाशिम जिल्ह्यातील चित्र, वारंवार फवारणीनंतरही किडीवर नियंत्रण मिळवणे कठीण. जिल्ह्यातील हळद उत्पादकांमध्ये उत्साहाचे वातावरण. वाशिम जिल्ह्यामध्ये हळद पुन्हा चकाकली, गाठला चौदा हजारांचा टप्पा. सरकार स्थापन झाले, लाडक्या बहिणींना सहावा हप्ता कधी? मंगरुळपीर तालुक्यातील हजारो महिलांना प्रतीक्षा. उद्योजक हैराण, पूर्वसूचना न देता खंडित केला जातोय वीज पुरवठा. वाशिमच्या एम I D सीमध्ये विजेचा खेळखंडोबा, उद्योगांची वाताहत. स्टेट बँकेच्या ई कुबेरमध्ये तांत्रिक अडथळा, शिक्षकांचे वेतन रखडले, शिक्षक संघटनांमधून नाराजीचा सूर. खरेदी करणाऱ्या संस्थांसह शेतकरी हतबल, नाफेडच्या ग्रेडकडून तपासणी, सोयाबीन खरेदी झाल्यानंतर वखारच्या गोदामात रिजेक्ट. पीक विम्यासह अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना वितरित करण्याची मागणी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे तहसीलदारांना निवेदन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी संभाजी ब्रिगेड आक्रमक, खात्यावरील होड काढण्यासाठी बँक व्यवस्थापकांशी केली चर्चा. एकोणसत्तर टक्के क्षेत्रावर पेरा, अठरा टक्के क्षेत्रावर गहू. रब्बी हंगामामध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांची हरभऱ्याला पसंती. मनुका तीनशे आणि लसूण चारशे, रोज फिके वरण खाणार काय? लसणाला आले ड्रायफ्रूटचे भाव, गृहिणी घेतायत आखडता हात.
रानडुकरांनी केले हरभरा बियाणे फस्त, दिग्रस बुद्रुक परिसरातील प्रकार, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्याजवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.